या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर. Mobile number 9689631309. हिंदुस्थानी जुनिअर कॉलेजचा अरुल माने सर्वात वेगवान धावपटू. सोलापूर महानगरपालिका व सोलापूर जिल्हा क्रीडा परिषद यांच्या वतीने SRPF मैदान, सोरेगाव येथे संपन्न झालेल्या शहरस्तरीय मैदानी स्पर्धेमध्ये हिंदुस्थानी ज्युनियर कॉलेजचा अरुल माने याने सर्वात वेगवान धावपटू होण्याचा मान पटकावला. 19 वर्षाखालील मुलांच्या गटात 100 मीटर धावणे या क्रीडा प्रकारात 11.81 सेकंदात धावून अरुल माने सुवर्णपदक पटकावले. या स्पर्धेचे उद्घाटन SRPF बलगट क्रमांक 10चे सहाय्यक समादेशक माननीय नानासाहेब मासाळ व महाराष्ट्र राज्य ॲथलेटिक असोसिएशनचे उपाध्यक्ष माननीय राजू पॅटी, राज्य क्रीडा मार्गदर्शक माननीय गणेश पवार, शारीरिक शिक्षक संघटना सोलापूरचे अध्यक्ष माननीय दशरथ गुरव, कबड्डी राज्यपंच माननीय सुभाष माने, मुख्य पंच माननीय श्रीरंग खांडेकर, प्रकाश गायकवाड, सुनील चव्हाण, अनिल जाधव, दत्ता कोळेकर, एकनाथ पवार, समाधान लेंडगे, स्वामीराज बिराजदार, रवी राठोड, भारती लिंगडे, विठ्ठल साळुंके, सुधीर जाधव, विनोद बहिरगुंडे, शुभांगी माशाळ, अलमास नदाफ, आरती मलजी, श्रीधर देशमुख, शिवा बेडदूर, प्रमोद चुंगे, सचिन गाडेकर, विक्रम पवार, राहुल हजारे आदी मान्यवर व पंच उपस्थित होते. वयोगट 14 मुली 100 मीटर. खुशी गणेश पवार, स्वामी विवेकानंद, जुळे, सोलापूर. सृष्टी सूर्याजी लिंगडे, V Mo Mehta. Khushi Kashinath Bansode, IMS. वयोगट 14 मुली 200 मीटर. खुशी गणेश पकर, स्वामी विवेकानंद प्रशाला, जुळे, सोलापूर. अर्पिता घोंडू राठोड, श्री राष्ट्रसंत तुकडोजी. खुशी काशीनाथ बनसोडे, IMS. वयोगट 14 मुली 400 मीटर धावणे. नेहा परशुराम जाधव, कुमठे माध्यमिक प्रशाला, कुमठे. अर्पिता धोंडू राठोड, श्री राष्ट्रसंत तुकडोजी. रिक्षा प्रशांत सिदकर, मॉडर्न हायस्कूल. वयोगट 14 मुली 600 मीटर. नेहा परशुराम जाधव, कुमठे माध्यमिक प्रशाला, कुमठे. अक्षता सन्मुखप्पा गंगौंडा, ZP प्राथमिक SRP camp. Swara Somnath Sindkar, modern high school. वयोगट 14 मुली 80 मीटर हार्डल्स. सृष्टी सूर्याजी लिंगडे, V Mo Mehta. Arya Mahesh Chavan, Suyash central. Nandini Shivaji Bangar, ZP प्राथमिक SRP camp. वयोगट 14 मुली लांबउडी. कृषी गणेश पवार, स्वामी विवेकानंद प्रशाला, जुळे, सोलापूर. सायली भोसले, SVCS MIDC. Srushti Suryaji Lingade, V Mo मे प्रशाला.
वयोगट 14 मुली उंचउडी, भक्ती प्रवीण सुतार, Saint Thomas, Purvi Mahesh Sawant, Saint Thomas, Khushi Lawrence Gumble, Elgulwar Prashala. वयोगट 14 मुली गोळाफेक, सोनाली सुनील राठोड, कुमटे प्रशाला, जीविका जयंत गायकवाड, भारती विद्यापीठ, ऋतुजा संतोष चव्हाण, श्री राष्ट्रसंत तुकडोजी. वयोगट 14 मुली थाळीफेक, सोनाली सुनील राठोड, कुमटे प्रशाला, साक्षी मधुकर मांदवाद, स्वामी विवेकानंद MIDC, प्रणाली संतोष चव्हाण, लोकमंगल प्रशाला. वयोगट 14 मुली 400 4x100 relay, ZP प्राथमिक SRPF, Sangameshwar public school, Saint Thomas.
Dead body freezer आमच्या येथे शीत शवपेटी भाड्याने मिळेल. पत्ता: गेंट्याल टॉकीज समोर, सोलापूर महानगरपालिका गाळा, अशोक चौक, सोलापूर. मोबाईल नंबर 9372576870, 9370904242.